जन्म मृत्यू दाखले मिळणार सत्वर. प्रलंबित दाखल्यामुळे नागरिकांच्या रांगा कार्यालयाच्या दारात भेटीवेळी दिसून आल्या. अपुऱ्या कर्मचाऱ्यांच्या कारणामुळे नागरिकांना अडचण होऊ नये यासाठी प्रलंबित कार्यालय प्रकरणे तातडीने निकालात काढून सद्यस्थितीवर कामकाज आणणे आवश्यक होते. नियोजन केल्याचे ते शक्य झाले आहे. आता नागरिकांना दाखले सत्वर उपलब्ध होईल. माननीय सत्यम गांधी, आयुक्त, भाप्रसे. जन्म मृत्यू प्रलंबित दाखले नियोजनपूर्वक निकाली काढण्यासाठी माननीय सत्यम गांधी, आयुक्त यांनी आदेश देऊन मिरज विभागातील 2000 तर सांगली विभागातील या प्रमाणात असलेली प्रलंबित आकडेवारी अधिक कर्मचारी व संगणकाच्या त्यांच्या मदतीने आणली. सध्या स्थितीवर येऊन 400 पर्यंत ती आकडेवारी आली आहे. मिरज विभागातील कार्यालयात महानगरपालिकेकडून जन्म मृत्यू दाखले प्रलंबित संख्या जास्त प्रमाणात होती. ही बाब माननीय आयुक्त यांनी मिरज येथे भेट दिली असता लक्षात आली. त्याच प्रमाणात सांगली येथे देखील मृत्यू दाखले प्रलंबित होते. माननीय सत्यम गांधी, आयुक्त यांनी मिरज विभागातील 12 अधिकारी कर्मचारी तर सांगली विभागातील 10 कर्मचारी अधिकाऱ्यांना आवश्यक असलेले संगणक देखील उपलब्ध करून दिली होती. आता जन्ममृत्यू दाखले सद्यस्थितीवर येऊन नागरिकांना सत्वर उपलब्ध होणार आहेत. रोजच्या रोज दाखले दिले जाणार असल्याने नेहमीच्या कर्मचाऱ्यांच्या आधारे कामकाज सुरळीत होणार आहे. नागरिकांनी जन्ममृत्यू दाखलेबाबत काही अडचणी असल्यास मिरज विभागातील सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला आणि सांगली विभागातील गिरीश पाठक, उपनिबंधक जन्ममृत्यू विभागातील यांच्याशी संपर्क साधावा. अनिस मुल्ला, सहाय्यक आयुक्त यांचा मोबाईल नंबर 7972155733, तर गिरीश पाठक, उपनिबंधक जन्ममृत्यू दाखला यांचा मोबाईल नंबर 8329765875 या नंबरवर संपर्क साधता येईल. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.